डेंग्यूला अटकाव घालण्यासाठी नाशिक मनपाचा जालीम उपाय बघायला मिळतोय. डेंग्यूच्या उत्पत्ती स्थळावरती प्रति स्पॉट पाचशे रुपयांचा दंड आकारला जातोय, तर शहरातील बिल्डर्सना दहा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात येतोय. पंधरा दिवसामध्ये शहरात डेंग्यूचे दोनशे रुग्ण बाधित झाल्यानंतर मनपा प्रशासन हे आता ॲक्शन मोडमध्ये दिसतंय. एकशे पंच्याहत्तर पथकांमार्फत घरोघरी तपासणी सुरू आहे आणि आतापर्यंत एक लाख तेरा हजार रुपयांचा दंड आकारण्यात आलेला आहे. किरण ताजने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. किरण, डेंग्यूला अटकाव घालण्यासाठी आता नाशिक मनपाचा जालीम उपाय बघायला मिळतोय.
अमित, नाशिक शहर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात डेंग्यूचे रुग्ण आढळून येत आहे. डेंग्यूने चांगलंच डोकं वर काढलेलं आहे आणि या सगळ्या जर पार्श्वभूमीवर बघितलं तर रुग्णसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. अवघ्या पंधरा दिवसामध्ये दोनशे रुग्ण आढळून आलेले आहेत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पालिका प्रशासन देखील या सगळ्या दरम्यान सज्ज झालेलं आहे. ऍक्शन मोडवर आलेच आपल्याला बघायला मिळतंय. जवळपास लाख रुपयेच्या वरती हा दंड आकारण्यात आलेला आहे. ज्या घरांमध्ये डेंग्यूचा रुग्ण आणि तिथेच ज्या वेळेला तपासणी केली जाते तिथे जर डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या तर त्यांना पाचशे रुपयाचा दंड ठोठावला जातोय. तर ज्या बांधकाम ठिकाणी
निश्चित किरण, त्यामुळे डेंग्यूला अटकाव करण्यासाठी हा जालीम उपाय म्हणावा लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमी.